नागपूर विभागातील I T आयकरता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर एक पाऊल पुढे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला दुपारी दीड वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, देसाईगंज वडसा येथे वेल्डर फिटर ट्रेड पास झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. तर ही कंपनी पेब three sixty degree solution private limited, Gumthala, Bhandara road, Nagpur या कंपनीसाठी वेल्डर फिटर या व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांना करिअरची उत्तम संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. Pre engineering building three sixty degree solution private limited ही स्ट्रक्चर इक्विपमेंट बनवणारी आणि इरेक्शन करणारी, स्ट्रक्चरल बिल्डिंगचे इरेक्शन करणारी ही कंपनी, ज्यामध्ये करिअरची उत्तम संधी आहे वेल्डर आणि फिटर व्यवसायासाठी. तर त्यासाठी कॅम्पसमुलाखत I T I देसाईगंजमध्ये करण्यात येत आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर पेब थ्री सिक्स्टी डिग्री सोल्युशन ही आपल्यासाठी घेऊन येत आहे ॲप्रेंटिस आणि जॉबची संधी. जे नियमित विद्यार्थी आहेत, फ्रेशर विद्यार्थी, यांच्यासाठी ॲप्रेंटिसची संधी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना अनुभव आहे अशा विद्यार्थ्यांना जॉबची संधी असेल. तर आपले उत्तम करिअर घडविण्यासाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, देसाईगंज वडसा इथे फिटर आणि वेल्डर पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, जे फ्रेशर आणि अनुभवी असतील अशांसाठी ॲप्रेंटिस आणि जॉबची संधी आहे. Pre engineering building three sixty degree solution private limited या कंपनीमध्ये नामांकित कंपन्यांचे ऑर्डर असतात आणि आधुनिक मशीनवर आधारित हा संपूर्ण प्लांट आहे आणि राहण्याची सुद्धा या कंपनीतर्फे क्वार्टर उपलब्ध करून देण्यात येत आहेत.
उत्तम करिअर घडविण्याची संधी ही Pre Engineering Building three sixty degree solution या कंपनीद्वारे आपणास उपलब्ध करून देण्यात येत आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी वेल्डर फिटरच्या आणि परिसरातील कोरची, कुरखेडा, लाखांदूर या संस्थेतील प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा या कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री चौधरी साहेब यांनी केले आहे. तर चला मग, कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला दुपारी दीड वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, वडसा येथे. धन्यवाद.